भारतीय जनता पार्टी नांदेडच्या वतीने भाजपचे जिल्हाध्यक्ष संतुकराव हंबर्डे यांच्या प्रमुख उपस्थितीत गाव चलो अभियानांतर्गत मुखेड येथील बूथवर फिरून नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन मोदींच्या नेतृत्वाखालील झालेल्या विकासाची माहिती दिली. या गाव चलो अभियानाला नागरिकांमधून मोठा प्रतिसाद दिसून आला.
तो जग आपल्या मोदीचं कौतुक करत, इतकं कौतुक करतं. तर सांगायचं झालं तुम्हाला, करोना आला त्यावेळेस जगानं सगळं हसले. सगळ्यात पहिला देश कोणता नष्ट होईल तर भारत देश ठेवला. इतकी जनता, इतक्या जातीचे लोक, इतके भयानक लोक मरतील म्हणले, असे हसले लोक मोठे मोठे, आणि तरी लस काढले. पण जगात दीडशे देशांना ती लस पुरवली, म्हणून आपल्या मोदीच्या पाया पडायचं कारण ते आहे. एवढंच नाही, मोदीजी राहिले, मोदीजींनी जातीवाद नष्ट केला. कुठलीच जात ठेवली नाही, फक्त चार जाती ठेवल्या: महिला, युवक, गरीब आणि किसान. किसान हा शेतीप्रधान देश, किसान आपलं भारत देश डिपेंड आहे.